नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट असे खुसखुशीत तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आपण नेहमी तिळाचे लाडू बनवत असतो, पण कधी ते बनवल्यानंतर अगदी कडक होतात किंवा बनवल्यानंतर ते अगदी असे बसून जातात. तर आज आपण अगदी परफेक्ट असे तिळाचे लाडू कसे बनवायचे आणि अगदी शेवटपर्यंत अगदी छान मऊ कसे राहतील या पद्धतीने अगदी परफेक्ट असे लाडू कसे बनवले पाहिजे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले गावरानी तिळीचे लाडू हे तयार आहेत. चला आपण वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम तिळीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेते. पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यानंतर लगेच आपल्याला कितपत लाडू बनवायचे त्यानुसार आपण इथे तीळही टाकून घ्यायची. इथे मी बरोबर एक मोठा कप गावरानी तीळ घेतली. आपण पॉलिश केलेली तिळेचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण जास्तीच करून आपली याची गावरानी तीळ वापरा. ती कशी असते, अगदी छान तेलकट असते आणि ह्यामुळे आपल्या मुलांना अगदी पौष्टिक अशी आपली ती लाडू तयार होतात. तर इथे मी अगदी मंद आचेवरती ही तीळ छान हलकासा आपल्याला वास येईपर्यंत, छान हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्या हिला भाजून घ्यायची. ह्या पद्धतीने एकसारखं चमच्याने हलवत एकसारखी तीळ ही भाजून घ्या. तीळ ही लगेच तळाशी चटकते, म्हणून एकसारखे चमच्याने हलवत ह्या पद्धतीने एकसारखे तीळ भाजून घ्या. जर तुम्ही जास्ती कलर बदलेपर्यंत तीळ ही भाजून घ्याल तर त्यामुळे आपले जे लाडू आहे खाताना अगदी ते कडवट तयार होतात. म्हणून या पद्धतीने हलकासा कलर बदलेपर्यंतच आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची. आणि फुल गॅसवरती तीळ ही भाजून घेऊ नका. फुल गॅसवरती जर आपण तीळ भाजून घेतली ती लगेचच आपल्या अंगावर उडायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपल्याला त्रास देखील होईल, डोळ्यात वगैरे देखील ती जाते. म्हणून मंद आचेवरती तिळीला भाजून घ्या. जेवढं शक्य आहे तेवढ्या अगदी कमी आचेवरती ही तीळ आपण भाजून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आता आपली अगदी परफेक्ट अशी तीळ ही भाजून तयार झाली. त्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर लगेच आपण एका प्लेटमध्ये ही तीळ ही काढून घ्यायची. ह्यामुळे काय होईल, जर आपलं पॅन गरम असल्यामुळे तिचं टेम्परेचर देखील हाय असतं आणि तीळ देखील गरम असते, म्हणून ती पुन्हा की थोडीशी भाजून जाण्याची शक्यता असते. म्हणून एखादी प्लेट किंवा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची. आपल्याला तीळ अजिबात जास्ती गार देखील होऊ द्यायची नाही. त्यानंतर लगेच एक कढई घ्यायची. कढई घेतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण अंदाजाने घाला, जास्ती घालू नका. जास्ती घातलं तर आपल्याला फक्त पाक करण्याला वेळ लागेल एवढाच फरक पडतो. कमी घातलं तर लवकर पाक आपला तयार होतो. ज्या कपाने आपण तीळ घेतली ती बरोबर त्याच कपाने अर्धा कप मी इथे बारीक किसून घेतलेला गूळ घेतला आहे. अगदी बारीक असा किसून घेतलेला गूळ वापरा, त्यामुळे पाक हा व्यवस्थित तयार होतो. जर मोठे खडे आपण वापरले गुळाचे त्यामुळे काय होतं, पाक लवकर पक्का होतो आणि आपला गूळ हा विरघळून जात नाही. म्हणून तर त्यानंतर लगेच आपण व्यवस्थित मिक्स करत गूळ हा आपला विरघळला. ह्या पद्धतीचे आता यावरती बबल्स यायला सुरुवात झाली, म्हणजे समजून घ्यायचा आपला पाक हा तयार व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर लगेच एका अर्ध्या प्लेटमध्ये ह्या पद्धतीने पाणी घ्यायचं आणि चमच्याच्या सहाय्याने अगदी थोडासा पाक हा टाकून बघायचा आणि अगदी सहज अशी गोळी तयार होत असेल तर अगदी परफेक्ट असा आपला पाक हा तयार झाला आहे. त्यानंतर फक्त एक अर्धा मिनिटभर पुन्हा आणखी आपण उकळून घेऊया. लगेच उकळून झाल्यानंतर साईडला आपण एका अर्ध्या पसरट भांड्यामध्ये या पद्धतीने तीळ काढून घ्यायची आणि लगेचच जो आपण पाक तयार करून घेतलाय तो पाक आपण यामध्ये टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने केलं तर यामुळे अगदी छान असे आपले लाडू हे तयार होतात. तर लगेच काय करणार आहोत आपण, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. पाक घातल्यानंतर, सिरप घातल्यानंतर अजिबात आपण वेळ घालवायचा नाही. तर जसं हे मिश्रण गार होत जातं ना तसं तसं आपण ज्यावेळेस लाडू बांधतो, वळवतो ते व्यवस्थित वळत नाही, म्हणून अगदी झटपट पद्धतीने याला व्यवस्थित आपण पटकन मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हा पाक तिळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. अजिबात जास्तीचा देखील आपला पाक हा झालेला नाही आणि कमी देखील नाही. अगदी परफेक्ट असं आपलं लाडूंचं जे मिश्रण असतं ते अगदी परफेक्ट तयार झालं आहे. तर याला फक्त काही सेकंदांपर्यंत आपण गार होऊ देणार आहोत, म्हणजे आपण हात लावू शकू इथपर्यंत याला थोडंसं गार करून घ्यायचं. जर अगदी जास्ती गरम लागत असेल तर काय करायचं, एक तर तुपाचा तेलाचा हात लावून म्हणजे ओला करून घ्यायचा किंवा पाण्याचा देखील केला, पण पाण्यामुळे काय होतं आपले लाडू लवकर खराब होतात. जर तुम्ही जास्ती प्रमाणात बांधत असाल तर ह्या पद्धतीने तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि आपल्याला हवे त्या आकाराने म्हणजे लहान मोठे आपल्याला कसे हवेत लाडू त्या पद्धतीने आपण लाडू हे बनवून घ्यायचं. आता मी मध्यम आकाराचे आता लाडू हे बनवून घेते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने लाडू करून बघा, मुलं अगदी आवडून खातील एवढे छान खुसखुशीत, अजिबात शेवटपर्यंत जसजसे उलट हे गार होतील किंवा दिवस जातात तर तसे अगदी परफेक्ट खुसखुशीत आपले लाडू हे तयार होतात. बरेच वेळेस काय होतं आपले लाडू हे अगदी कडक होत जातात किंवा बांधल्यानंतर लगेचच हे पुन्हा आणखी फुटतात, अशा पद्धतीने आपले ते लाडूंचा त्रास आपल्याला होतो. पण आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात बांधले आहेत म्हणून अजिबात आपले लाडू हे फेल जाणार नाही. नक्की तुम्ही या पद्धतीने लाडू हे बनवून बघा संक्रांती निमित्ताने किंवा मध्ये तरी आपण बनवले तरी मुलं अगदी आवडून असे लाडू हे खात असतात. तर अगदी छान परफेक्ट असे आपले तिळीचे लाडू हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला एक मी फोडून दाखवते, अगदी सहज आपला लाडू हा फुटला जातोय, म्हणजे अगदी परफेक्ट आपला जो पाक असतो तो अगदी परफेक्ट असा तो तयार झाला आहे. जर आपला पाक थोडा तरी कच्चा राहिला तर लाडू बनवताना ते नंतर लगेच फुटतात आणि हाताला देखील आपलं मिश्रण चिटकतं. आज आपलं अजिबात फुटले देखील नाही आणि हाताला देखील अजिबात आपलं मिश्रण हे लागलं नाही, म्हणजे अगदी परफेक्ट लाडू हे आपले तयार आहे.